नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेनेतर्फे दसरा मेळाव्यासाठी जास्तीत जास्त संख्येनं हजर राहावे असे आवाहन. ठिकाण खामगाव. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खामगाव तालुका बैठकीत हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सुरू केलेल्या शिवाजी पार्क दादर येथील शिवसेनेच्या परंपरेनुसार दसरा मेळाव्याला पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचारांचे सोने लुटण्यासाठी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहा. तालुका प्रमुख श्रीराम खेलदार यांचे आवाहन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खामगाव तालुका आणि शहराच्या वतीनं शिवसेना जनसंपर्क कार्यालय गांधी चौक खामगाव येथे तालुका आणि शहर प्रमुख पदाधिकारी बैठक शिवसेना विधानसभा समन्वय भिकुलालजी जैन, विधानसभा संघटक विजय बोदडे यांच्या मार्गदर्शनात तालुका प्रमुख श्रीराम खेलदार, सुभाष ठाकूर, बाबा काळे, शहर प्रमुख रवी जैन, तालुका युवा अधिकारी राहुल मानमोडे, तालुका महिला संघटिका श्रुतीताई पतंगे, शहर संघटिका बबिताताई हट्टेल यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. तालुका प्रमुख श्रीराम खेलदार यांनी आपला संकल्प गाव तिथे शिवसेना आणि घर तिथे शिवसैनिक असा असून प्रत्येक गावात आणि शहरातील वॉर्डमध्ये शिवसेना पोहोचून बोर्ड लावून शाखा उद्घाटन कार्यक्रम करून वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घराघरात पोचवणार असल्याचं सांगितलं. तसेच शेतकरी, शेतमजूर आणि सामान्य जनतेसाठी रस्त्यावर येऊन लढणारी शिवसेना आणि शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचारांचं सोनं लुटण्यासाठी शिवतीर्थ शिवाजी पार्क दादर मुंबई येथे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी सुरू केलेल्या परंपरेनुसार शिवसेनेच्या दसरा मेळाव्यासाठी जास्तीत जास्त संख्येनं हजर राहावे असे आवाहन केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीत आपली स्थानिक पातळीवर युती झाल्यास आपण आपल्या हक्काच्या जागा प्रमुख पदाधिकाऱ्यांसाठी मागणार असा विश्वास सगळ्यांना देऊन पक्ष संघटनेसाठी सगळ्यांनी झोकून देऊन सामान्य जनतेची, शेतकऱ्यांची कामे करा. सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर उतरा. आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असे आपल्या मार्गदर्शनात सांगितले आहे. यावेळेस शिवसेना शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, सर्कल प्रमुखांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार करून अनेक युवा शिवसैनिकांचा पक्ष प्रवेश करण्यात आला. यावेळी खामगाव विधानसभा संघटक विजय बोदडे यांची विदर्भ कबड्डी फेडरेशन असोसिएशन बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शिवसेनेच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. नवीन पदाधिकारी नियुक्ती यामध्ये प्रमोद धुळधर यांची विभाग प्रमुख, हेमंत खरोडे उपतालुका प्रमुख, ज्ञानदेव रोठे यांची जिल्हा परिषद पिंपळगाव राज्या सर्कल प्रमुखपदी आणि शिवसेना शाखा प्रमुखपदी पिंपरी गवळी मोहन राठोड, मांडका विजय क्षीरसागर, आवार गौरव भिसे पाटील, पाळा तुकाराम अंभोरे, निळेगाव साहेबराव पाटील, संभापूर विलाससिंग पवार, ढोरबगाव गणेश भगत, जळका भडंग श्रीकृष्णा गणोकार, किन्ही महादेव संदीप देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी किसान आघाडी तालुका अध्यक्ष पंजाब पाटील, संजय सिंग पवार, उपशहर संघटिका पल्लवी पाटील, उपशहर प्रमुख सुरेश लोखंडे, उपतालुका प्रमुख रामेश्वर पवार, राधाकृष्ण गाडवे, प्रकाश पवार, पप्पू इंगळे, उपविभाग प्रमुख भगवान भिसे, अमोल वावगे, दिनेश पतंगे, प्रकाश पवार, शाखा प्रमुख शिवदास बघे, कृष्णा मुयंडे, संतोष बघे, किशोर भुतकर सर्व शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन मुकुंद गोरे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. शिवसेना जिंदाबाद. कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा.